बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी शुक्रवारी ओबीसी नेते तथा मंत्री छगन भुजबळ आपल्या डावपेचांमुळे पूर्णतः वेडेपिसे झाल्याचा दावा केला. मी अशिक्षित आहे, पण त्यानंतरही छगन भुजबळांना मी सरकारकडून काढून घेतलेल्या जी आरमध्ये कोणतीही सुधारणा करता येत नाही, यामुळे ते अक्षरशः वेडेपिसे झालेत असं ते म्हणाले. यावेळी त्यांनी वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांना कोणत्याही एका जातीची बाजू घेऊन न बोलण्याची विनंती केली. छगन भुजबळ यांनी नुकतीच मनोज जरांगे यांच्यावर अशिक्षित असल्याची टीका केली होती. मनोज जरांगे यांनी शुक्रवारी अंकुशनगर येथील आपल्या निवासस्थानी पत्रकारांशी संवाद साधताना त्यांच्या या टीकेला प्रत्युत्तर दिलं. ते म्हणाले, मी अशिक्षित असूनही तुम्हाला रडकुंडीला आणलं, आता आमचे सुशिक्षित लोक बोलायला लागले तर तुझं काय होईल याचा विचार कर. मी अशिक्षित आहे की सुशिक्षित हे भुजबळांना चांगलंच माहिती आहे. मी काढलेल्या जी आरमध्ये त्यांना सुधारणाही करता येत नाही, त्यामुळं पूर्णपणे पागल झालेत. जरांगे यांनी यावेळी मराठा आमदार आणि खासदारांना मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर आपली भूमिका स्पष्ट करण्याचंही आवाहन केलं. मराठ्यांच्या सर्व नेत्यांना एक प्रश्न विचारण्यात आला आहे, त्यामुळे सर्वांनी सांगितलं पाहिजे की आम्हाला दहा टक्के एसईबीसी आरक्षण पाहिजे, पण ते पन्नास टक्क्यांच्या आत ओबीसी आरक्षणात पाहिजे असं ते म्हणाले. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी दोन दिवसांपूर्वी मराठा आरक्षणाचा निर्णय कायदा आणि संविधानाला धरून नसल्याची टीका केली होती. ओबीसी आणि मराठा समाजाच्या आरक्षणाचे ताट वेगवेगळे हवे, या प्रकरणी दोन्ही समाजांना एकत्र करता येणार नाही असं ते म्हणाले होते. मनोज जरांगे यांनी आंबेडकरांच्या या भूमिकेवरही भाष्य केलं. ते म्हणाले, मी प्रकाश आंबेडकर यांना मानतो, ते खूप हुशार आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे वंशज आहेत, त्यांनी एखादा सल्ला दिला तर तो ऐकायला पाहिजे, पण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे वंशज म्हणून तुम्ही एका जातीच्या बाजूने बोलण्याचा आणि दुसऱ्या जातीच्या विरोधात जाण्याचा संदेश जाऊ नये, तुम्ही सगळ्या जातींना एकसारखाच न्याय दिला पाहिजे असं ते म्हणाले.
मराठा आरक्षणाबद्दल राजकारणी लोक खोटं बोलतात, ओबीसी समाजाचे काय नुकसान होणार आहे ते सांगण्याचे कुणाचे धाडस नाही, असे ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी म्हटले आहे. तर जबाबदारीच्या पदावरील लोकांकडून जे अपेक्षित होते ते होताना दिसून येत नाही, असेही त्यांनी म्हटले आहे. लक्ष्मण हाके म्हणाले की आजपर्यंत असे अनेक जजमेंट आणि आरक्षणासंदर्भात निर्णय घेणाऱ्या आयोगाने हे वेळोवेळी सांगितले आहे, त्यामुळे परत परत त्याच गोष्टी का होत आहेत? महाराष्ट्रामध्ये याचे उत्तर मिळालेले नाही. मुळात इथले राजकारणी, पुढारी, आमदार, खासदार खोटं बोलत आहेत. लक्ष्मण हाके म्हणाले की महाराष्ट्रातील ओबीसी समाजाला माझं सांगणं आहे की बंधूंनो, वातावरण निश्चितच काळजी करण्यासारखे आहे, पण एवढ्या टोकाचे पाऊल कुठल्याही तरुणाने उचलायचे नाही. आपण लढायचे आहे. आरक्षण जेवढं महत्त्वाचं आहे तेवढे आपल्याला लढून टिकवायचे आहे, म्हणून कुणीही आत्महत्या करायची नाही. मायबाप सरकारला माझे सांगणे आहे की महाराष्ट्रातील ओबीसीच्या मनावर जो तुमच्या जी आरमुळे आघात झाला आहे तो जी आर लवकरात लवकर रद्द करा, नाहीतर पुढील परिणामास महाराष्ट्र सरकार जबाबदार असेल. लक्ष्मण हाके म्हणाले की लातूरमधील भरत कराड यांच्या कुटुंबियांची भेट घेण्यासाठी आज मंत्री छगन भुजबळ हे जाणार असून मी उद्या त्यांच्या कुटुंबियांची भेट घेणार आहे. ओबीसी बांधवांनी टोकाचे पाऊल उचलू नये असे आवाहन देखील त्यांनी केले आहे.
राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री तथा बडे ओबीसी नेते छगन भुजबळ यांनी शुक्रवारी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून पुन्हा एकदा आपला संताप व्यक्त केला. आम्ही लहान समाजात जन्मलो हे आमचं पाप आहे का? आमच्या लेकराबाळांनी शिक्षण आणि नोकऱ्या करायच्या नाहीत का? असे उद्विग्न प्रश्न त्यांनी यासंबंधी उपस्थित केले. आरक्षणाच्या लढ्यात अगोदर आम्ही संपू, त्यानंतर तुम्हाला काय करायचं ते करा, पण आता कुणीही आत्महत्या करू नका, असंही ते यावेळी ओबीसी तरुणांना उद्देशून म्हणाले. लातूरच्या रेणापूर तालुक्यातील वागदरी येथील भरत महादेव कराड नामक एका पस्तीस वर्षीय तरुणानं मराठा आरक्षणामुळे ओबीसींचं आरक्षण संपुष्टात येत असल्याच्या निषेधार्थ मांजरा नदीपात्रात उडी मारून आत्महत्या केली. राज्यातील बडे ओबीसी नेते तथा राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी शुक्रवारी आपले सर्वच कार्यक्रम रद्द करत या तरुणाच्या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचं सांत्वन केलं. त्यानंतर आपल्या भावना व्यक्त करताना ते म्हणाले, भारताला स्वातंत्र्य मिळालं तेव्हापासून देशभरातील ओबीसींना आरक्षण मिळवण्याचा लढा सुरू झाला. त्यात भरत कराड सारख्या अनेक तरुणांनी आपलं बलिदान दिलं. आताही आम्ही आरक्षणाच्या हक्कासाठी लढत आहोत. आमच्यावर अतिक्रमण करू नका एवढंच आमचं म्हणणं आहे. आम्ही दुसरं काहीच मागत नाही. मराठा समाजासाठी पन्नास टक्के मोकळं आरक्षण होतं. उर्वरित पन्नास टक्क्यांमध्ये आम्ही दलित, आदिवासी आणि ओबीसी होतो. भटके विमुक्तही आमच्यासोबत होते. ते नको म्हणाल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ई डब्ल्यू एस आणलं. त्यातून जे गरीब आहेत, मागास आहेत, अर्थात मागास म्हणजे जे सामाजिकदृष्ट्या मागास नाही तर ते पैशानं आणि शिक्षणानं मागास आहेत, त्यांना दहा टक्के आरक्षण दिलं. त्यात सर्वाधिक मराठा समाजाच्या नव्वद टक्के लोकांना फायदा मिळाला. आम्ही त्याला विरोध केला नाही.
लातूर जिल्ह्यातील रेणापूर तालुक्यातील वांगदारी गावातील भरत कराड या पस्तीस वर्षीय तरुणाने आत्महत्या केल्याचे वृत्त आहे. हे वृत्त धक्कादायक आहे. ओबीसी आरक्षण संपुष्टात येत असल्याच्या निराशेने या तरुणाने टोकाचे पाऊल उचलल्याचे समजते. गेले काही दिवस मुख्यमंत्र्यांपासून ते ओबीसी उपसमितीचे अध्यक्ष सांगत आहेत की सरकारच्या शासन निर्णयामुळे ओबीसी समाजाच्या हक्कावर गदा येणार नाही, पण हाच सरकारचा विश्वासघात आहे, अशी टीका काँग्रेस विधिमंडळ नेते विजय वडेट्टीवार यांनी केली. मराठा समाजासाठी काढण्यात आलेल्या जी आरमध्ये आधी पात्र हा शब्द होता व अवघ्या काही तासातच दुसरा जी आर काढून त्यातून पात्र हा शब्द वगळण्यात आला. इथेच ओबीसी समाजाचा घात सरकारने केला. सरकार आणि त्यांचे मंत्री वारंवार ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का लावणार नाही अशी भाषा करत असले तरी सत्य मात्र वेगळं आहे आणि हे आता जनतेला कळालं आहे. यातूनच निराशा येत आहे. अनेक ठिकाणी तर मंत्र्यांपासून संत्र्यांनी ओबीसी प्रमाणपत्र मिळवल्याची चर्चा सुरू आहे. आता तर धनाढ्य मंत्र्यांनी पण ओबीसी आरक्षणात घुसखोरी केली तर सामान्य ओबीसीच्या अधिकाराला हा धक्का नाही का, असा सवाल वडेट्टीवार यांनी उपस्थित केला. विजय वडेट्टीवार म्हणाले की लातूर इथं ऐन उमेदीतील तरुण भरत कराड याची आत्महत्या ही सरकारसाठी धोक्याची घंटा आहे. सरकारच्या शासन निर्णयामुळे मराठवाड्यात मोठ्या प्रमाणावर कुणबी प्रमाणपत्र वाटप होणार आहे.
यामुळे ओबीसीच्या आरक्षणात घुसखोरी वाढणार असून मराठवाड्यात तर एकतर्फी मराठा समाज ओबीसी आरक्षण प्रवेश करण्याचा धोका आहे. लातूर येथील तरुणाची आत्महत्या हे तेच दर्शवत आहे, असे वडेट्टीवार म्हणाले. मराठवाड्यातील तरुणांनी टोकाचे पाऊल उचलल्यावर तरी सरकारला जाग येणार आहे का? ज्या शासन निर्णयाने ओबीसी समाजाचे नुकसान होईल त्या शासन निर्णयाला स्थगिती दिली पाहिजे, अशी मागणी काँग्रेस विधिमंडळ नेते विजय वडेट्टीवार यांनी केली.
बिहारमध्ये मतदान अधिकार यात्रेदरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या आईला शिवीगाळ घटनेनंतर झालेल्या गोंधळानंतर बिहार काँग्रेसनं त्यांच्या एक्स हँडलवर A I generated video post केला. या व्हिडिओनंतर बिहारमधील राजकीय तापमान वाढलंय. छत्तीस सेकंदाच्या या ए आय निर्मित व्हिडिओमध्ये पंतप्रधान मोदींसारखा एक व्यक्ती दिसतो आणि त्यांची दिवंगत आई हिराबेनसारखी दिसणारी एक महिला दिसतीये. व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये लिहिलंय, आई साहेबांच्या स्वप्नात आली, रंजक संभाषण पहा. गुरुवारी रात्री शेअर केलेल्या या व्हिडिओमध्ये पंतप्रधानांच्या आई त्यांच्या स्वप्नात येतात आणि त्यांना विचारतात की राजकारणासाठी तुम्ही किती खालच्या पातळीवर जाल. पंतप्रधान आणि त्यांच्या आईच्या या व्हिडिओला आक्षेपार्ह म्हणत भाजपनं काँग्रेसवर हल्लाबोल केलाय. राजकीय वादविवादाची पातळी कमी करून काँग्रेसनं सर्व मर्यादा ओलांडल्याचा आरोप भाजपनं केलाय. केंद्रीय मंत्री गिरिराज सिंह म्हणाले, राहुल गांधी आता इतक्या खालच्या पातळीवर गेलेत, जशी त्यांची बनावट आई आहे, त्यांना स्वतःच्या आईच्या आदराची पर्वा नाही, ते दुसऱ्याच्या आईचा आदर कसा करतील. याच्या बारा तास आधी बिहार भाजपच्या एक्स हँडलवरून A I generated video share करण्यात आला होता, ज्यामध्ये राहुल गांधी आणि तेजस्वी यादव यांना मीडियाशी बोलताना दाखवण्यात आलं होतं. व्हिडिओमध्ये मुख्यमंत्र्यांच्या चेहऱ्याबद्दल प्रश्न उपस्थित केला जातोय. त्यानंतर दोघेही राहुल पंतप्रधान आणि तेजस्वी मुख्यमंत्री बनण्यावर वाद घालताना दिसत आहेत.
नेपाळमधील घटना अत्यंत दुर्दैवी आहे. काही लोकांच्या मनात भारतात नेपाळसारखे अराजक घडवण्याचा डाव आहे, त्यामुळे अशा लोकांवर कठोर कारवाई झाली पाहिजे, अशी भावना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शुक्रवारी येथे पत्रकारांशी संवाद साधताना व्यक्त केली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन यांच्या शपथविधीच्या निमित्ताने दिल्लीच्या दौऱ्यावर होते. तिथे शपथविधीनंतर पत्रकारांशी संवाद साधताना त्यांनी वरील विधान केले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी भारतात नेपाळसारखी परिस्थिती उद्भवण्याचा इशारा दिला होता. पत्रकारांनी याविषयी प्रश्न विचारताच शिंदे यांनी चटकन भारतात असे काहीही शक्य नसल्याचे स्पष्ट केले. ते म्हणाले, अशा प्रकारचे वक्तव्य करणे फार दुर्दैवी आहे. प्रत्येकाला देशाप्रती स्वाभिमान, अभिमान असला पाहिजे. देशभक्त व देशावर प्रेम करणारे लोक अशा प्रकारचे विधान करू शकत नाहीत. काही लोकांच्या मनात नेपाळसारखे अराजक किंवा तशा प्रकारची परिस्थिती निर्माण करण्याचा डाव असू शकतो, त्यामुळे तसे कारस्थान कुणी रचत नाही ना, असा प्रश्न उभा राहत आहे. भारतीय लोकशाही पद्धती अत्यंत प्रगल्भ आहे, अतिशय मजबूत आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या देशाचे संविधान लिहिले, त्यामुळे भारतात अशा प्रकारची दुर्दैवी घटना कधीही होऊ शकत नाही, काही लोक आपल्या मनातील भावना बोलून दाखवण्याचे काम करत आहेत, कारण लोकशाहीमध्ये त्यांना जनतेच्या मतामधून निवडून येता येत नाही. त्यामुळे त्यांची अशा प्रकारचा प्रयत्न करून पाहण्याची इच्छा आहे का, हा देखील विचार करण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे देशामध्ये अराजक पसरवण्याचा प्रयत्न करणाऱ्या कोणत्याही व्यक्तीवर कठोर कारवाई झाली पाहिजे. ही घटना अत्यंत दुर्दैवी आहे, असे शिंदे म्हणाले.
मराठा आरक्षणाच्या प्रश्नावरून राज्यात गेल्या काही महिन्यांपासून सुरू असलेल्या वादाला आता नवी कलाटणी मिळाली आहे. ज्येष्ठ ओबीसी नेते आणि माजी खासदार हरिभाऊ राठोड यांनी थेट राज्य सरकारवर तसंच मंत्री छगन भुजबळ यांच्यावर जोरदार टीका केली आहे. हैदराबाद गॅझेट, कुणबी प्रमाणपत्र तसंच बंजारा समाजाच्या प्रश्नांवरून त्यांनी सरकारच्या धोरणांवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. मराठा समाजापेक्षा बंजारा समाजाची ताकद अधिक असल्याचा दावा करत त्यांनी मराठवाड्यात बंजारा समाजाविना कुणी निवडणूक जिंकून दाखवावी असा थेट इशाराच दिला. राठोडांच्या या विधानामुळे ओबीसी आणि मराठा समाजातील मतभेद अधिक चिघळण्याची चिन्ह दिसू लागली आहेत. हरिभाऊ राठोड म्हणाले की हैदराबाद गॅझेटच्या आधारे मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र मिळवण्याचा मार्ग मोकळा करण्यात आलाय. मात्र हा मुद्दा नोंदीचा नाही तर पुराव्याचा आहे. त्या गॅझेटमध्ये स्पष्टपणे नमूद आहे की मराठवाड्यातील मराठा हे कुणबी आहेत, त्यामुळे हा पुरावा दाखवत मराठा समाजाला आरक्षणाचा लाभ मिळवून दिला जाणार असल्याचं राठोडांचं म्हणणं आहे. पण आमची मूळ मागणी होती की आम्हाला अनुसूचित जमाती एस टी मध्ये स्थान द्यावं. अनेक वर्षांपासून मी हेच सांगत आलोय, असंही त्यांनी स्पष्ट केलं. बंजारा समाज आंध्र प्रदेश आणि कर्नाटकमध्ये एस टी मध्ये समाविष्ट आहे. महाराष्ट्रात मात्र आमच्या समाजाला योग्य तो दर्जा दिला गेला नाही. एकोणीसशे छप्पन्न मध्ये द्विभाषिक राज्याची निर्मिती झाली तेव्हा महाराष्ट्रात सामील होण्यास बंजारा समाजानं विरोध दर्शवला होता, कारण त्यावेळी आम्हाला इतर राज्यात सवलती मिळत होत्या. तरीही सरकारनं निर्णय घेतला आणि आम्हाला महाराष्ट्रात आणलं, असं त्यांनी सांगितलं. राठोड पुढे म्हणाले की आमच्या मागणीचे अनेक ठोस पुरावे आहेत. संविधानातील अनुसूचित जमातींच्या यादीत आमच्या समाजाचा स्पष्ट उल्लेख आहे. बाबासाहेब आंबेडकर यांनीही यादी तयार केली होती. उत्तर भारतात आम्हाला कुणीही बंजारा नाकारत नाही. वसंतराव नाईक हे देखील बंजारा होते. मंडल आयोगानं देखील आमचा समाज ओबीसी मध्ये टाकला असला तरी अनेक राज्यात आम्हाला एसटीचा दर्जा आहे. बिहारमध्ये आम्हाला शेड्यूल ट्राईब म्हणून मान्यता आहे, कर्नाटकात देखील तसंच आहे. मग महाराष्ट्रात आमच्या समाजाला योग्य दर्जा का दिला जात नाही, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. शासनानं तत्काळ आमचा समाज शेड्यूल ट्राईबमध्ये असल्याचा शासन निर्णय काढावा अशी मागणी त्यांनी केली. मराठवाड्यातील निवडणुकीत बंजारा समाजाविना कुणीही विजयी होऊ शकत नाही असा दावा त्यांनी पुन्हा एकदा जोरदार शब्दात मांडला.
मराठा समाजाला आरक्षण देताना काय गुप्त गोष्टी झाल्या ते आता हळूहळू बाहेर पडत आहे. त्यामुळे मला भीती वाटत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट सांगितले की सरसकट आरक्षण दिलेले नाही. मराठा समाजाची फसवणूक झाल्याची भावना निर्माण झाली तर राज्यात अराजकता निर्माण होईल, असे उबाठाचे नेते संजय राऊत यांनी म्हटले आहे. मला असे वाटते आहे की या राज्यात जातीय अराजकता निर्माण होऊ शकते. संजय राऊत म्हणाले की नाशिक हे पवित्र आणि धार्मिक शहर आहे. या शहरात कुंभमेळा आयोजित केला जातो. प्रभू श्रीराम यांच्यासह कुसुमाग्रज, स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या नावाने ओळखले जाणारे शहर म्हणून नाशिकची ओळख आहे. आज नाशिकमध्ये जी अवस्था आणि परिस्थिती आहे त्याविरोधात शिवसेनेने आंदोलन केले आहे. ड्रग्ज विरोधात सर्वात मोठा मोर्चा नाशिकमध्ये आम्ही काढला होता.
आज नाशिकमध्ये अराजक, नाशिक मनपामध्ये घोटाळे सुरू आहेत, लोकांना सोयीसुविधा दिल्या जात नाहीयेत. संजय राऊत म्हणाले की अजित पवार हे राधाकृष्णन यांच्या शपथविधीला उपस्थित राहणार, यात काय मोठी गोष्ट नाही. ते महाराष्ट्रातील परिस्थितीविषयी कल्पना देतील. आम्ही पोलिसांना कसा दम देतो, त्यांच्यावर दबाव आणतो याविषयी अजित पवार उपराष्ट्रपती यांना माहिती देणार असतील. संविधानिक पदावरील व्यक्तींना कसे आम्ही दमात घेतो यावर दोघांमध्ये चर्चा होऊ शकते, असा टोला राऊत यांनी लगावला आहे.